नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम, नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार BIS मानांकित आणि GST बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार, तोही अगदी कमी वेळेत तयार, आपल्या NNG ज्वेलर्समध्येच. नवजीवन नानचंद गांधी jewellers, hotel Aishwarya building, Savarkar पथ, पंढरपूर. फोन 7020606768.
मंगळवेढा बस स्थानकावर एका प्रवासी महिलेचे 10 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवेढा जत या बसमध्ये एका 46 वर्षीय महिला चढत असताना सदर महिलेच्या पर्समध्ये ठेवलेले 10,08,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्याने हातोहात पळवले आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, यातील फिर्यादी महिला स्नेहा रामचंद्र शिंदे, वयवर्षे 46, राहणार जुळे सोलापूर, या त्यांच्या मुलाबाळांसह व दीर पिराजी शिंदे, राहणार येवळी, तालुका जत यांच्यासह सोलापूर येथून सकाळी 11:30 वाजता सोलापूर सांगोला बसमध्ये मंगळवेढाकडे निघाल्या होत्या. यावेळी सीटवर बसल्यानंतर त्यांच्या पर्समध्ये 10,08,000 रुपये किमतीचे सोन्याचे विविध दागिने ठेवले होते. दुपारी 1:30 वाजता मंगळवेढा येथील बस स्थानकावर उतरल्यानंतर पर्समध्ये ठेवलेले दागिने आहेत का याची खातरजमा केल्यावर दागिने होते. दुपारी 2 वाजता मंगळवेढा जत या बसमध्ये बसल्यावर पर्स मांडीवर ठेवून पर्सची चेन बंद केलेली होती. त्यावेळी फिर्यादीने पर्समध्ये सोने आहे हे पाहण्यासाठी पर्सची चेन उघडून पाहिल्यावर त्यामधील सोने दिसून आले नाही. यावेळी खात्री पटली की अज्ञात चोरट्याने पर्सची चेन उघडून चोरून नेले आहे. यामध्ये 1,92,500 रुपये किमतीचे गंठन, 70,000 रुपये किमतीचे मिनी गंठन, 77,000 रुपये किमतीच्या बांगड्या, 21,000 रुपये किमतीचे कानातील टॉप्स, 3,50,000 रुपये किमतीचे 50 ग्रॅम वजनाच्या बांगड्या, 1,19,000 रुपये किमतीचे सोन्याचे ब्रेसलेट, 1,05,000 रुपये किमतीचे लॉकेट, 42,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाचे लॉकेट, 17,500 रुपये किमतीचे वेढणी अंगठी, 14,000 रुपये किमतीचे दोन नगवेढणी अंगठी असा एकूण 10,08,000 रुपये किमतीच्या पर्समध्ये ठेवलेल्या सोन्याचा मुद्देमाल चोरून नेला असल्याचे मंगळवेढा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले असून पोलिसांचा तपास सुरू आहे.